भूमिहीन शेतमजूर दाम्पत्याच्या पोटी जन्मलेल्या दिलीप रोकडे यानं माता पित्याचं नाव उंचावलंय. राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्दचा रहिवासी असलेल्या दिलीप रोकडेनं चित्रकलेसोबतच थ्री डी मॉडेल बनवणं आणि गणेशोत्सवासह अन्य उत्सवात कलात्मक सजावटीचं काम केलं. त्यानंतर जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये कलेचे धडे घेत संजय लीला भन्साळींच्या ग्रुपमध्ये प्रवेश मिळवला. रावडी राठोड नंतर दिलीपला छावा चित्रपटाचं कला दिग्दर्शन करण्याची संधी मिळाली आणि या Kolhapur च्या सुपुत्रानं त्याचं सोनं केलं. दिलीपनं योगदान दिलेले हे दोन्ही चित्रपट हिट ठरल्यानं त्याचं कलावर्तुळात कौतुक होतंय. काही वर्षांपूर्वी रावडी राठोड या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली होती. त्यानंतर आता सध्या छावा चित्रपट बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय. या चित्रपटासाठी ज्या टीमनं परिश्रम घेतले त्यापैकी एक म्हणजे या चित्रपटाचा कला दिग्दर्शक राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्दचा रहिवासी दिलीप रोकडे. छावा चित्रपटाच्या यशामध्ये दिलीप रोकडेनं महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. भूमिहीन शेतमजूर दाम्पत्याच्या पोटी जन्मलेल्या दिलीपला बालपणापासूनच चित्रकलेची आवड. गणेश उत्सव किंवा इतर उत्सव प्रसंगी आपल्या कलेच्या माध्यमातून तो विविध प्रसंगात जीव ओतत असे. महाविद्यालयीन शिक्षणानंतर कलानिकेतनमधून त्यानं चित्रकारितेची पदवी घेतली. मेरिटच्या जोरावर दोन हजार सहा साली त्यानं मुंबईच्या जे जे इन्स्टिट्यूट ऑफ स्कूलमध्ये प्रवेश मिळवला. दोन हजार बारामध्ये आर्ट डिझायनिंगची पदवी घेऊन बाहेर पडलेल्या दिलीप रोकडेला संजय लीला भन्साळी प्रोडक्शनमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यानं रावडी राठोड चित्रपटात उत्तम प्रकारे कला दिग्दर्शनाची जबाबदारी पेलली. त्यानंतर त्यानं मागे वळून पाहिलं नाही. Ramleela, Tanu weds Manu, Padmaavat, super thirty, Phantom, Maharaj, Tejas, Bhootnath दोन आणि नुकतीच त्याला छावा चित्रपटाच्या कला दिग्दर्शनाची संधी मिळाली. आपल्या कौशल्याचा पुरेपूर वापर करून त्यानं या संधीचं सोनं केलं.
ग्रामीण भागातील मुलांसाठी मी सांगेन की तुम्हाला जे करायचं आहे, जे आवडते ते तुम्ही करा आणि ज्यामध्ये आवड आवड असेल तर ती सवड निघते, हे आपल्याकडे एक म्हण आहे. तर आवडत असेल तर तुम्ही काहीही करू शकता, मात्र तुमचं क्षेत्र ते आवडीचं पाहिजे. जर तुमचं क्षेत्रामध्ये तुम्ही काम म्हणून करत असाल तर तुम्हाला सक्सेस मिळणं खूप अवघड होतं, कारण ते आपण जॉब म्हणून करतो. आता आम्ही जे काम करतो ते जॉब म्हणून नाही, ते आमचं पॅशन आहे. म्हणजे त्याच्याशिवाय आम्ही नाही जगू शकत. इतक्या लेवलला तुम्ही जर जाल तर तुम्हाला ते यश मिळतंच. म्हणून आवडीच्या क्षेत्रात तुमचं करिअर निवडा आणि त्याच्यामध्ये करा, तुम्हाला सक्सेस हंड्रेड पर्सेंट नाही टू हंड्रेड पर्सेंट शक्य आहे, पॉसिबल आहे.
या चित्रपटाच्या दृश्यांसाठी भव्य डिझाईन करणं हे मोठं आव्हान होतं. मात्र दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्या साथीनं दिलीपनं ही जबाबदारी उत्तमरित्या पार पाडत कला दिग्दर्शक म्हणून बॉलिवूडमध्ये आपला ठसा उमटवलाय. सध्या छावा चित्रपट बॉक्स ऑफिसवर प्रचंड यशस्वी ठरलाय. त्यामध्ये दिलीप रोकडेचा मोठा वाटा आहे.
एवढा सोपा नव्हता, पण मला चित्रकलेची आवड असल्यामुळे तो शक्य झाला. तर पहिल्यांदा ताळेखुर्दमधून मी माझं कॉलेजचं बारावीपर्यंत शिक्षण संपवल्यानंतर मला बाकी काही करावंसं वाटत नव्हतं, कारण पेंटिंग मला करायचंच होतं. मग त्यानंतर मी माझे भाऊ विजय रोकडे हे एकदा आले आणि त्यांनी माझे पेंटिंग्स बघितल्यानंतर अजय दळवी सरांची माझी भेट घालून दिली आणि तो माझ्या लाईफचा टर्निंग पॉईंट होता. तर अजय सरांची ज्या भेट झाल्यानंतर माझा ॲक्च्युअल कलाप्रवास सुरू झाला आणि त्यानंतर मी कलानिकेतन, परत दळवीज, ए टी डी वगैरे करून मी मग जे जेला ॲडमिशन घेतलं. आणि जे जेमध्ये आमचा ॲक्च्युली सेट डिझायनिंग आणि एक्झिबिशन डिस्प्ले डिझायनिंग हा स्पेशलायझेशन सब्जेक्ट असल्यामुळे माझं त्या क्षेत्रामध्ये जाणं हे म्हणजे ठरलेलंच होते की मला त्यामध्येच काम करायचं आहे. आणि त्या
आईवडिलांच्या इच्छेनुसार दिलीपनं कागल तालुक्यातील यमगे इथल्या स्वरा चौगले या शेतकरी कुटुंबातील मुलीशी विवाह केलाय. सध्या हे दाम्पत्य मुंबईत राहतंय. मात्र अधूनमधून त्याचं तारळे खुर्द गावी येणं होतं. बॉलिवूडचा पडद्यामागील स्टार बनलेल्या दिलीपचा गावकऱ्यांनी नुकताच सत्कार केला.
एवढ्या उच्च फिल्म इंडस्ट्रीजमध्ये तो नावलौकिक मिळवलं तर त्याचा आम्हाला ग्रामीण भागातील तरुणांना निश्चितपणानं अभिमान असणार आहे. आणि त्याचं अनुकरण की त्याच्या पार्श्वभूमीनंतर त्यांना एक सपोर्टिंग व्हावं म्हणून या ग्रामीण भागातील तरुणांनी त्यांचा आदर्श घेणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणानं या ग्रामीण भागातील तरुणांनी त्याचा आदर्श घ्यावा असं नावलौकिक या दिलीपने मिळवलं आहे. आणि त्यासाठी आमच्या निश्चितपणाने त्या सर्व आमच्या गावातील सर्व तरुणांचा, ज्येष्ठांचा त्याच्या पाठीशी आशीर्वाद असणार आहे. आणि याच्यापेक्षाही त्यानं मोठं काम फिल्म इंडस्ट्रीजमध्ये करावं अशी मी आम्ही त्या गावच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने इच्छा व्यक्त करतो.
गावच्या मातीनं जगण्याचं बळ दिलं, त्यामुळं गाव आणि गावकरी आपला अभिमान असल्याचं दिलीप नमूद करतो. यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी कठोर परिश्रम आणि सर्वोत्तम योगदान यांना पर्याय नाही, हाच मंत्र दिलीप रोकडेनं आपल्या यशातून नव्या पिढीला घालून दिलाय. बी न्यूजसाठी कॅमेरामन साताप्पा पाटीलसह प्रमोद वनगुत्ते.